शेतकरी कर्जमाफी आणि वीज दरवाढ या संदर्भात भाजप सरकार विरोधात सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आज भव्य मोर्चा काढला. वीज दरवाढ, शेतकरी आत्महत्या आणि कर्जमाफी आणि वाढीव वीज दरवाढ या मुद्द्यावर अपयशी ठरलेल्या भाजप सरकार विरोधात सांगलीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीने संयुक्त मोर्चा काढला. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगलीत विराट मोर्चा निघाला. सरकार विरोधात घोषणाबाजी करीत शेतकरी कर्जमाफीची आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. सांगलीत पहिल्यांदाच काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्र मोर्चा काढला.
नाही तर सरकारने पुढच्या दोन हजार एकोणीस सालापर्यंत, एकोणीस वीस सालापर्यंत आम्ही दरवाढ कशी करणार हे ही आकडेवारीने दिलेलं आहे. जी दरवाढ जवळपास तीनशे ते पाचशे टक्क्यापर्यंत, तीनशे टक्क्यापर्यंत वर जाते आणि त्यामुळं भविष्यकाळामध्ये महाराष्ट्रात जी शेतकरी कर्ज काढून आपल्या उपसा सिंचन योजनेची व्यवस्था केलेली आहे त्या तर उपसा सिंचन योजना बंद पडतीलच अशी आम्हाला भीती आहे. पण त्याचबरोबर महाराष्ट्रात टाकारी, टेंभू, म्हैसाळ, नांदेडमध्ये उपसा सिंचन योजना मो-, मोठी योजना आहे, तिथं हाय टेन्शन लाईन वापरली जाते. तिथल्याही शेतकऱ्यांना पाणीपट्टी भरणं मुश्किल होणार आहे आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत ही दरवाढ रद्द व्हावी. एका बाजूने शेतकरी शेतीमालाला भाव नाही म्हणून नाराज आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी संघर्ष करतायत. तूर शेतकरी आज कवडी मोल दराने विकायला लागलेला आहे. सोयाबीनची अवस्थाही काही वेगळी नाही आहे. कापसाला सात हजारपेक्षा जास्त क्विंटलला दर मिळायला पाहिजे होता, तिथे चार आणि साडेचार हजारपेक्षा जास्त दर कापसाला मिळाला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातला सर्व शेतकरी, मग कांद्याचा असो किंवा कोणत्याही पिकाची शेती करणारा शेतकरी असेल, तर तो आज संकटात आहे.